घरात ठेवलेल्या या वस्तूमुळे आर्थिक समस्या वाढू शकतात. तात्काळ घराबाहेर फेका. आपल्या जीवनात ग्रहांचं विशेष महत्त्व आहे. त्यांच्या चांगल्या वाईट स्थितीचा आपल्या आयुष्यावर परिणाम होतो. अशा परिस्थितीत जर कोणत्याही ग्रहाची दशा दिशा योग्य नसेल तर तुमच्या आयुष्यात बऱ्याच समस्या उद्भवू शकतात. आपली कामं रखडू शकतात. जर आपल्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल किंवा पैसे मिळवण्याचे नवीन मार्ग शोधत असाल तर आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोषामुळे बऱ्याच वेळा तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आर्थिक संकटांचे मुख्य कारण आहेत, जे जाणून घ्या आणि या गोष्टी आज घराबाहेर करा. पहिलं आहे ते म्हणजे झाडू. झाडू नेहमीच लोकांच्या नजरेपासून दूर ठेवला पाहिजे. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून झाडू नेहमी सोफा किंवा बेडच्या खाली ठेवा. याशिवाय झाडू कधीही उभा ठेवू नये. वास्तूनुसार नेहमीच आतून बाहेरपर्यंत झाडू लावा. कधीही बाहेरून आत झाडू लावू नये. यामुळे घरात दारिद्र्य येते. घरात खराब झालेले सामान ठेवू नका. वास्तूनुसार खराब घड्याळ, तुटलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, तुटलेली मातीची भांडी, तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू घरात ठेवू नका. या गोष्टी ग्रहांची वाईट स्थिती दर्शवतात. या गोष्टी ताबडतोब घराबाहेर फेकून द्या. कबुतराचे घरटे. वास्तूनुसार घरात कबुतराचे घरटे येणे, अंडी घालणे किंवा फुटणे या सर्वांमुळे होणारी घाण ही तुमच्या आर्थिक संकटात अडथळा आहे. ते बुध ग्रह दर्शवतात. काही लोक पक्ष्यांच्या घराच्या छतावर बाजरी इत्यादी ठेवतात. आपण पक्ष्यांना घराच्या आत न देता बाहेर दिले पाहिजे. आर्थिक अडचणीसाठी कबुतरांचे घरी येणे चांगले नाही.
काटेरी झाडे लावू नका. वास्तूनुसार काटेरी किंवा दूध देणारी झाडे घरात लावू नये. ही झाडे वाईट वास्तूचे राहू आणि शनी यांचे प्रतिनिधित्व करतात. ही झाडे तुळशी किंवा इतर झाडासह लावू नका. यामुळे आर्थिक अडचणी येऊ शकतात. घरात ओलसरपणा नसावा. वास्तूच्या मते घरात ओलसरपणा म्हणजे शनी आणि राहूचं खराब कॉम्बिनेशन चंद्रावर भारी पडते. मान्यता आहे की जेव्हा घरात ओलसरपणा येतो तेव्हा पैशात घट देखील होते. या व्यतिरिक्त त्वचेच्या संसर्गाचा धोका देखील वाढतो. घराच्या पायऱ्याखाली स्वयंपाकघर कधीही बनवू नका. वास्तूनुसार स्वयंपाकघर हे घराचा एक महत्त्वाचा भाग आहे. घर बांधताना कधीही पायऱ्याखाली स्वयंपाकघर किंवा शौचालय बनवू नका. याशिवाय पायऱ्याखाली शूज आणि चप्पल ठेवू नका. वास्तूनुसार पायऱ्यामुळे आयुष्यात उंची वाढते, म्हणून या गोष्टी टाळाव्या. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.